नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Dindori तालुक्यातील वणी येथील कर्मवीर रावसाहेब थोरात कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय यांच्या 7 दिवसीय राष्ट्रीय सेवा योजना समारोप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मराठा विद्या प्रसारक संस्थेचे उपसभापती श्री देवराम मोगल, संचालक श्री शिवाजी गडाख, संचालक श्री प्रवीण नाना जाधव व ओझरखेड गावचे सरपंच गंगाधर निखाडे, प्राचार्य भवरे सर, उपप्राचार्य साळुंके सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं होतं. तदनंतर दिनांक 29 जानेवारी रोजी राष्ट्रीय सेवा नियोजन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. निफाडचे संचालक शिवाजी गडाख, दिंडोरी नगरपंचायत नगरसेवक सचिन मुरकुटे, रासेयो समन्वयक राठोड सर, पत्रकार शामराव सोनवणे, घुले मॅडम, शिंदे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राठोड सर तर आभार पैठण सर यांनी मानले. प्रतिनिधी शामराव सोनवणे, DNA Marathi.